सप्टेंबर 2024 या महिन्यात या घटना घडणार म्हणजे घडणार. भाग 2. या घटना घडणार. एखादा मोठा गट स्वतंत्र निवडणूक लढवण्याची शक्यता राहील. मंत्री, नेते, राजकीय मोठ्या व्यक्तींवर प्रचारादरम्यान हल्ले होण्याची शक्यता राहील. प्रचारादरम्यान हिंसा होण्याची शक्यता. विरोधी पक्षाची प्रचारात आघाडी राहील. युती आघाडीमध्ये फूट पडेल. सत्ताधारी गटात रुसवे फुगवे राहतील, मतभेद होतील. वादळे, भूकंप, पूर अशा नैसर्गिक आपत्ती येतील. पौर्णिमेच्या आसपास मोठ्या पावसाने हानी होण्याची देखील शक्यता राहील. शेअर मार्केटमध्ये तेजी राहील. तसेच सोने व चांदी महाग होईल. दिनांक 18 सप्टेंबरच्या पौर्णिमांत कुंडलीमध्ये कन्या लग्न उदित असून सप्तम स्थानी मीन राशीमध्ये पौर्णिमा होत आहे. लग्नस्थानी रवी, शुक्र, केतू, षष्ठात शनी, सप्तमात चंद्र, राहू, नेपच्यून, भाग्यस्थानी गुरु हर्षल, दशमात मंगळ व व्ययस्थानात बुध अशी ग्रहस्थिती आहे. एकूण ग्रहस्थितीचा विचार करता पौर्णिमेच्या जवळपास मोठ्या पावसाची देखील शक्यता राहील. यासोबतच हवेतील उष्णतेमध्ये सुद्धा वाढ होईल. या काळात भूकंप, वादळे, अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान संभवते. या महिन्यात ग्रहणे होत असून दशमातील मंगळ सत्ताधारी पक्ष, प्रमुख पदावरील व्यक्ती यांच्यासाठी प्रतिकूल असून मोठ्या व्यक्तींचा मृत्यू या काळात संभवतो. सत्ताधारी पक्षासाठी हा काळ कटकटीचा राहील. काही राज्यातील सरकार अल्पमतात येण्याची शक्यता असून काही राज्यांमध्ये नेतृत्व बदल किंवा सत्तांतर या काळात होण्याची शक्यता राहील. सत्ताधारी गटातील एखादा गट सत्तेतून बाहेर पडण्याची शक्यता. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षांतराच्या घटना वाढतील. या काळात शुक्र स्वराशीत प्रवेश करीत असल्यामुळे देशाच्या आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होईल. शेअर मार्केटमध्ये तेजी राहील. सोन्या चांदीच्या भावात वाढ होईल. हा काळ स्त्रीवर्ग, कलाकारांसाठी उत्तम राहील. मात्र लहान मुलांसाठी हा काळ प्रतिकूल असून काही साथीचे विकार लहान मुलांसाठी त्रासदायक ठरतील. लेखक, साहित्यिक, पत्रकारांसाठी हा काळ प्रतिकूल असून या क्षेत्रातील व्यक्तींवर कायदेशीर कारवाया, तुरुंगवास संभवतो. काही प्रसारमाध्यमांवर निर्बंध येतील. भाग्यातील रवी, गुरु शुभ योगामुळे या काळात सण उत्सव मोठ्या प्रमाणावर साजरे होतील. लोकांमध्ये आनंदाचे, उत्साहाचे वातावरण राहील. या काळात निवडणुका झाल्यास विरोधी पक्षाचे पारडे जड राहील. सत्ताधारी पक्षाचे मोठे नुकसान या काळात संभवते. सत्ताधारी आघाडीत फूट पडण्याची शक्यता राहील.
खेळाडूंसाठी हा काळ अनुकूल असून स्पर्धेमध्ये भारतीय खेळाडूंना मोठे यश मिळेल. या काळात सीमेवर ताणतणाव निर्माण होऊ शकतो. या काळात बंद, निदर्शने, संप यातून हिंसा, अशांतता निर्माण होऊ शकतात. चंद्र राहू नेपच्यून योगामुळे या काळात नाट्यमय घडामोडी संभवतात. युती आघाडीमध्ये रुसवे फुगवे वाढतील. घटक पक्ष जागा वाटपावरून नाराजी व्यक्त करतील. आघाडीतील काही घटक पक्ष स्वतंत्र निवडणुका लढवण्याचा निर्णय घेतील. षष्ठातील शनी शत्रू राष्ट्रावर विजय मिळवण्यासाठी पोषक असून या काळात मोठे गुन्हेगार अतिरेकी पकडले जातील. या काळात महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकांची घोषणा होऊन प्रचाराचा जोर वाढेल. नेत्यांचे वाक्ययुद्ध रंगतील. विरोधी पक्ष प्रचारात आघाडी घेण्याची शक्यता राहील. बुध शनी योगामुळे खोटी आश्वासने देण्यात येतील. मोठ्या प्रमाणावर अफवा पसरवल्या जातील. रवी मंगळ केंद्र योगामुळे नेते, मंत्री, प्रमुख व्यक्तींवर हल्ले होण्याची शक्यता असून प्रचारादरम्यान दोन गटात हाणामारी, हिंसा होण्याची देखील शक्यता राहील. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.